बुलेटिनची सुरुवात करतोय एसटीच्या संपाच्या बातमीनं. आजपासून एसटी कर्मचारी संघटनेनं आंदोलनाची हाक दिली आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्याच्या मागणीसाठी त्यांनी हा संप पुकारलाय. महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीनं हा संप पुकारल्याची माहिती आहे. दरम्यान एसटीच्या संपामुळे ऐन गणेशोत्सवात भाविकांना याचा फटका बसण्याची सुद्धा शक्यता आहे.
उद्यापासूनच्या धरणे आंदोलनामध्ये राज्यातले बहुसंख्य कर्मचारी सहभागी होणार आहेत. तेव्हा आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना माझा आग्रहाची विनंती आहे की एस टी कामगारांच्या न्याय्य प्रश्नावरती तातडीनं बैठक होऊन त्यांच्या राज्य सरकारच्या वेतनाचा प्रश्न निकाली काढावा, अन्यथा संघर्ष अटळ आहे.
एसटी कर्मचाऱ्यांच्या नेमक्या काय मागण्या आहेत आपण पाहूयात सविस्तर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांनाही वेतन द्या ही त्यांची मुख्य मागणी आहे. यासोबतच प्रलंबित महागाई भत्ता आणि फरक सुद्धा देण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. शिवाय वाढीव घरभाडं भत्ता आणि फरकाची सुद्धा मागणी एसटी कर्मचाऱ्यांची आहे. यासोबतच चार हजार आठशे एकोणपन्नास कोटींमधील शिल्लक रकमेचंही वाटप करण्यात यावं, मूळ वेतनामध्ये सरसकट पाच हजार देण्याची सुद्धा मागणी एसटी कर्मचाऱ्यांनी केली आहे. आणि या सगळ्या मागण्यांसाठी त्यांनी हा संप पुकारलाय. खासगीकरण बंद करण्याची सुद्धा एसटी कर्मचाऱ्यांनी मागणी केली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.